Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत ईश्वरी आणि तिचे कुटुंब नव्या व्यवसायाची सुरुवात करतात. तेव्हा ईश्वरीची आई सर्व पूजाविधी करून घेते. जेव्हा नारळ पूजण्याची वेळ येते तेव्हा ईश्वरीची आई अर्णवला सांगते की हे शुभकार्य तू कर. तेव्हा तो बोलतो की हे शुभकार्य माझ्या हातून नाही तर मी सिंदुरीच्या हातून झालं पाहिजे आणि तो ईश्वरीला नारळ देतो. नवीन व्यवसाय सुरू होतोय म्हणून सगळे फार आनंदात असतात. तर दुसरीकडे लावण्या एका माणसाला सांगते की यांच्या व्यवसायाची ऑर्डर पूर्ण झाली नाही पाहिजे. तो बोलतो की मी तुम्हाला आज रात्रीपर्यंत एक गुड न्यूज देईल, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल यांचा व्यवसाय कसा सुरू आहे. तर एकंदरीत लावण्या ईश्वरीच्या व्यवसाय उधळून लावण्याचा कट कुठेतरी यशस्वी होतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मग Tu Hi Re Maza Mitwa ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील अर्णव ईश्वरीची जोडी तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.